नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अलीकडेच अनेक माध्यमांनी आणि कर्मचारी संघटनांनी असा दावा केला होता की सरकार अंदाजे सहा पॉईंट नऊ दशलक्ष दशलक्ष पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाच्या वाढीचे फायदे देणार नाही. ही बातमी कळताच पेन्शनधारकांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली. तथापि सरकारने आता सर्व गोंधळ दूर केला आहे आणि पेन्शनधारकांना वेतन आयोगाचे फायदे मिळतील की नाही हे स्पष्ट केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने स्पष्ट केले आहे की वित्त कायदा दोन हजार पंचवीस निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचे फायदे आणि महागाई भत्ता वाढ मिळण्यापासून रोखत नाही. याचा अर्थ असा की निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसारखेच फायदे मिळतील. यापूर्वी आठव्या वेतन आयोगाच्या अधिसूचनेत स्पष्टता नसल्याने पेन्शनधारकांना हे फायदे मिळणार नाहीत असा दावा करण्यात आला होता. पेन्शनधारकांना याचा फायदा होणार नाही का? सरकारच्या तथ्य तपासणी विभागाने प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणजेच पी आय बीने सोशल मीडियावर फिरणाऱ्या बातम्यांचे खंडन केले आहे आणि त्या पूर्णपणे खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या असल्याचे म्हटले आहे. पी आय बीने म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांना डी ए आणि पेन्शन वाढीपासून वगळण्याचा कोणताही नियम बनवण्यात आलेला नाही आणि ही बातमी पूर्णपणे तथ्यहीन आहे. सरकारने असे कोणतेही धोरण तयार केलेले नाही ज्यामुळे पेन्शनधारकांना या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल. व्हायरल मेसेजमध्ये काय दावा आहे? पी आय बीने एक्सवरील पोस्टमध्ये म्हटले आहे की व्हॉट्सअपसह सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मिळणार फिरणाऱ्या बातम्यांना कोणताही आधार नाही. मेसेजमध्ये असा दावा केला आहे की केंद्र सरकारी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर महागाई भत्ता वाढ आणि आठव्या वेतन आयोगाच्या सुधारणांचे फायदे दिले जाणार नाहीत. पी आय बीने म्हटले आहे की हा दावा पूर्णपणे खोटा आहे आणि वित्त वित्त कायदा दोन हजार पंचवीस मध्ये पेन्शनधारकांना या फायद्यापासून वंचित ठेवणारे कोणतेही धोरण नाहीच. पेन्शनधारकांसाठी काय नियम आहेत? पी आय बीने म्हटले आहे की केवळ केंद्रीय सेवा आयोग पेन्शन नियम दोन हजार एकवीस मध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. या नियमात कलम सदतीस एकोणतीस क जोडण्यात आले आहे, जे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सरकारी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गैरवर्तन किंवा बडतर्फीच्या बाबतीत या फायद्यांपासून वंचित ठेवते. या बदलानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याला गैरवर्तनासाठी बडतर्फ केले गेले किंवा बडतर्फ केले गेले तर त्यांना हे फायदे दिले जाणार नाही. गोंधळ का निर्माण झाला? व्हायरल मेसेजमध्ये असा दावा करण्यात आला आहे की वित्त विधेयक दोन हजार पंचवीसने एकोणीसशे ब्याऐंशीचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द केला आहे आणि सरकार आता निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि नवीन वेतन आयोगाच्या शिफारशीचे फायदे देणार नाहीत. या दाव्यामुळे असा अंदाज निर्माण झाला की निवृत्त कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचे फायदे मिळणार नाहीत. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटीमध्ये टीओआर पेन्शन सुधारणांचा उल्लेख नसल्यानेही गोंधळ निर्माण झाला, तर सातव्या वेतन आयोगात ही तरतूद होती.
आठवा वेतन आयोग कधी लागू होईल? तीन नोव्हेंबर रोजी सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापना जाहीर केली आणि त्याच्या कार्यपद्धती जाहीर केल्या. याचा फायदा पन्नास लाख केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना होईल. देशभरातील राज्यांमधील कर्मचाऱ्यांनाही वेतन आयोगाच्या शिफारशींचा फायदा होईल. आयोग अठरा महिन्यात आपला अहवाल सादर करेल, ज्यामुळे दोन हजार सत्तावीसच्या मध्यापर्यंत लाभ मिळण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तथापि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केले जाईल आणि कर्मचाऱ्यांना वाढीनुसार थकबाकी मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.